अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठीमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातला पंधरवाडा दिवस म्हणजेच पौष्टपदी भाद्रपद पौर्णिमा. या भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी दिवसभर व्रत वैकल्य करून किंवा उपवास करून रात्री चंद्राची पूजा करण्याची परंपरा आहे. रात्री चंद्राची पूजा केल्यानंतर यंदा बघा चतुर्दशी आणि पौर्णिमा या दोन्ही तिथी एकत्र आल्यामुळे आपल्याला याच दिवशी आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचे विसर्जनसुद्धा करायचे आहे. दरवर्षी अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या अशा जयघोषामध्ये आपण अगदी भावपूर्ण वातावरणामध्ये जलाशयांच्या ठिकाणी गणपती बाप्पांना निरोप देण्याची परंपरा आपली आहे आणि पुढच्या वर्षापर्यंत पुन्हा आपण गणपती बाप्पांची वाट पाहण्यासाठी सज्ज होतो. भाद्रपद पौर्णिमेपासूनच पितृपक्षाला सुरुवात होत असते आणि पुढे तो पितृपक्ष 16 दिवस चालतो. साधारणतः घटस्थापनेपर्यंत आपण पितृपक्ष जो आहे तो पाळत असतो. भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी श्राद्ध पक्षाला सुरुवात होते. त्यामुळे मग बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की मग आपण दर पौर्णिमेप्रमाणे या भाद्रपद पौर्णिमेला सुद्धा आपल्या पौर्णिमेच्या काही पूजा अर्चा असतील, व्रत वैकल्य असतील तर ती करू शकतो का? याशिवाय बघा आपल्याला या दिवशी सत्यनारायण सुद्धा करता येईल का? यंदा भरीत भर म्हणजे या पौर्णिमेच्या दिवशी चंद्राचे ग्रहण सुद्धा आलेले आहे. तर मग सगळ्या गोष्टी आपण पाळायच्या नेमक्या कशा, त्याचबरोबर पौर्णिमेचे श्राद्ध कधी करावं हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जातील, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. भाद्रपद पौर्णिमेलाच नाव आहे ते पौष्टपदी पौर्णिमा. हिंदू दिनदर्शिकेनुसार यावर्षी भाद्रपद महिन्याची पौर्णिमा मंगळवार दिनांक 17 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजून 44 मिनिटांनी सुरू होत असून ही तिथी बुधवार दिनांक 18 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 8 वाजून 4 मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर उदयतिथीच्या आधारे भाद्रपद पौर्णिमा दिनांक 18 सप्टेंबर रोजी वैध आहे, पण ती सकाळी 8 वाजून 4 मिनिटांनी समाप्त होते. त्यामुळे या दिवशी आपण प्रतिपदा श्राद्ध करू शकतो. पौर्णिमा श्राद्ध वेगळं असतं आणि प्रतिपदा श्राद्ध वेगळं असतं, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. यंदा भाद्रपद पौर्णिमेचे व्रत आपल्याला मंगळवार दिनांक 17 सप्टेंबर रोजी पाळायचे आहे. त्या दिवशी चंद्रोदय संध्याकाळी बघा 6 वाजून 3 मिनिटांनी सुरू होईल. जे व्रत पाळतील किंवा ज्यांना पौर्णिमेचा उपवास करायचा असतो त्यांनी संध्याकाळी बघा 6 वाजून 3 मिनिटांनंतर अंधार पडल्यावरती चंद्राची पूजा करावी. त्यानंतर भगवान सत्यनारायणाची कथा तुम्ही या दिवशी श्रवण करू शकता. सत्यनारायणाचे व्रत तुम्हाला करायचं असेल तर दर पौर्णिमेला तुम्ही सत्यनारायण करत असाल तर या दिवशी सुद्धा तुम्हाला सत्यनारायणाची पूजा जी आहे ती करता येईल. गणपती बाप्पाचे विसर्जन सुद्धा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. सत्यनारायणाची उपासना केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते असं मानलं जातं. मग आता चंद्राचे ग्रहण जे आहे ते भारतामधून दिसणार नाही आहे, तरीसुद्धा बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न असतो की फक्त भारत देशापुरताच चंद्र मर्यादित नाही आहे, संपूर्ण जगभरामध्ये म्हणजेच कोणताही देश असला तरी तिथे चंद्र सूर्य हे अस्तित्वात आहेत. मग आपण हे चंद्राचे ग्रहण पाळायचं की नाही? पाळायचंच. खगोलशास्त्राचे ज्ञान असणारे विविध ज्योतिषी किंवा शास्त्रकार या विषयावर योग्य पद्धतीने अभ्यास करून मगच आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांना सल्ला किंवा मार्गदर्शन देण्याचं काम करत असतात. आपण सुद्धा त्यांचा मान जो आहे तो राखला पाहिजे. काशीचे प्रसिद्ध ज्योतिषी चक्रपाणी भट्ट यांनी सुद्धा चंद्राच्या ग्रहणाबाबत हाच सल्ला दिलेला आहे की भारतामधून ते दिसणार नाहीये, त्यामुळे हे चंद्राचं ग्रहण आपल्यासाठी वैध नाहीये. कोणत्याही प्रकारचे नियम किंवा सूतक आपल्याला यासाठी पाळायचं नाहीये. आणि याच कारणामुळे आपण दर पौर्णिमांना जे काही विधी करत असतो, पूजा अर्चा करत असतो, सत्यनारायण करत असतो, ते सगळं काही आपण या दिवशी करू शकतो. भाद्रपद पृष्ठपदी पौर्णिमेच्या दिवशी यंदा रवी योग तयार होत आहे. रवी योग हा अत्यंत महत्त्वाचा आणि लाभाचा योग असतो. हा रवी योग सकाळी 6:07 सुरू होईल आणि दुपारी 1:53 राहणार आहे. रवी योगामध्ये पूजा करायला काहीच हरकत नसते, कारण या रवी योगामध्ये आपण जर पूजा अर्चा केला तर आपल्या सर्व प्रकारच्या दोषांना तिलांजली मिळते. सर्व प्रकारचे दोष जे आहेत ते नाहीसे होतात, कारण रवी म्हणजे सूर्य आणि अर्थातच या रवी योगामध्ये सूर्याचा प्रभाव अधिक असल्यामुळे आपण ज्या काही पूजा अर्चा करत असतो त्यांचा पटकन लाभ आपल्याला मिळत असतो. त्यामुळे तुम्हाला सत्यनारायणाची पूजासुद्धा संध्याकाळी किंवा रात्री करायची नसेल तर तुम्ही ती दिवसभरामध्ये कधीही करून घेऊ शकता. खास करून तुम्ही रवी योगामध्ये केली तर तुम्हाला त्याचा दुप्पट प्रमाणामध्ये फायदा होईल. उदय तिथीनुसार दिनदर्शिकेवरती पौर्णिमेची तिथी ही दिनांक 18 सप्टेंबर 2024ला बुधवारच्या दिवशी जरी दाखवलेली असली तरी पण त्या दिवशी पौर्णिमा सकाळी 8:03 असणार आहे. 8:04 भाद्रपद कृष्ण प्रतिपदा ही तिथी सुरू होणार आहे. त्यामुळे पौर्णिमेचा दिवस आपल्याला लागू करायचा असेल तर तो 17 सप्टेंबरलाच करायचा आहे. आपले सत्यनारायण असतील, पौर्णिमेच्या ज्या काही पूजाविधी असतील त्यासुद्धा आपल्याला 17 सप्टेंबरलाच उरकून घ्यायच्या आहेत. प्रतिपदा श्राद्ध आपण 18 तारखेला करू शकतो. मात्र ज्या घरातील व्यक्तींचा मृत्यू पौर्णिमा तिथीला झालेला असेल तर मग पौर्णिमा श्राद्ध मात्र आपल्याला 17 सप्टेंबरला न करता भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला म्हणजेच संकष्टी चतुर्थी श्राद्ध असतं त्या दिवशी करता येईल, किंवा अष्टमी श्राद्ध असतं त्या दिवशी करता येईल, किंवा मग द्वादशी श्राद्ध असतं तेव्हासुद्धा तुम्हाला करता येईल, किंवा मग तुम्ही डायरेक्ट जेव्हा सर्व पितृ अमावस्या असते त्या दिवशी सुद्धा बघा अशा व्यक्तींचं पौर्णिमा श्राद्ध करू शकता. तारखेनुसार जर सांगायचं झालं तर दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजी 29 सप्टेंबर किंवा 2 ऑक्टोबर यापैकी कोणत्याही एका दिवशी तुम्ही पौर्णिमा श्राद्ध जे आहे ते करू शकता. भाद्रपद पौर्णिमा ही उमा महेश्वर व्रत करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते.
म्हणून बघा, भविष्य पुराण असं सांगतं की उमा महेश्वर व्रत हे मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षामधील तृतीयेला करावं. परंतु नारद पुराण असं सांगतं हे व्रत भाद्रपदाच्या पौर्णिमेला करावं. त्यामुळे तुम्हाला सुद्धा हे व्रत जर करायचं असेल तर तुम्ही ते यंदा 17 सप्टेंबरला करू शकता. महिलांसाठी या व्रताचे विशेष असे महत्त्व आहे. या व्रताच्या प्रभावामुळे त्या महिलांची मुलं बुद्धिमान होतील आणि त्यांना म्हणजेच महिलांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होईल. घरातील पूजेच्या ठिकाणी शिव आणि पार्वतीच्या मूर्तीची तुम्हाला स्थापना करताना तुम्ही त्यांचे ध्यान करू शकता. पण या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट महत्त्वाची आहे. बघा, आपण आपल्या घरामध्ये भगवान शिवशंकराची मूर्ती ठेवू शकत नाही. एकतर ठेवला तर भगवान शिवशंकरांचा फोटो त्यांच्या संपूर्ण कुटुंबासह आपण पूजू शकतो किंवा मग जर ठेवला असेल तर शिवलिंग आपण ठेवू शकतो. माता पार्वतीची मूर्ती सेपरेट ठेवायला काहीच अडचण नसते. तशी आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती असते, ती सुद्धा पार्वतीचंच रूप आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर अन्नपूर्णेची मूर्ती असेल तर किंवा शिवपरिवाराचा फोटो असेल तर तुम्ही त्यांची पूजा या दिवशी करू शकता. किंवा मग शिवलिंग ज्यामध्ये संपूर्ण शिवपरिवार सामावलेला आहे तरी पण या दिवशी तुम्ही शिवलिंग आणि अन्नपूर्णा देवी यांच्या मूर्तीची पूजा जी आहे ती करू शकता. ओम उमा महेश्वराय नमः किंवा उमापती महादेव की जय किंवा ओम गौरी शंकराय नमो नमः यापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करत तुम्ही या दिवशी शिवलिंगाची आणि अन्नपूर्णा देवीची पूजा जी आहे ती करू शकता. थोडक्यात काय तर या दिवशी बघा, आपल्याला भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांच्या अर्धभगवती रूपाचे ध्यान करायचे आहे आणि त्यांना धूप दीपांनी ओवाळून घ्यायचं आहे. सुगंधित फुलं त्यांना अर्पण करायची आहेत आणि शुद्ध तुपाचं जे अन्न आहे ते आपल्याला यांना नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे. तर शिवलिंगावरती तुम्ही नेहमीप्रमाणे म्हणजे श्रावण महिन्यामध्ये बघा कशा पद्धतीने आपण अभिषेक करत होतो त्या पद्धतीनेच तुम्ही या ठिकाणी सुद्धा पूजा अभिषेक जे आहे ते करू शकता. या दिवशी उपवास करताना तुम्हाला मिठाचे अन्नपदार्थ जे आहेत ते खाता येणार नाहीत. उमा महेश्वर व्रताची अगदी थोडक्यात कथा मी तुम्हाला या ठिकाणी सांगते. मत्स्यपुराणामध्ये या व्रताचा उल्लेख आढळतो. आता कथा ऐका. एकदा महर्षी दुर्वास भगवान शंकरांचे दर्शन घेऊन परतत होते तेव्हा वाटेत त्यांना भगवान विष्णू भेटले. त्यांनी महर्षींनी भगवान विष्णूंना शंकरांनी दिलेली बिल्वपत्राची माळ दिली. भगवान विष्णूंनी माळ स्वतः ती घातली नाही आणि ती माळ गरुडाच्या गळ्यात घालून दिली. यामुळे दुर्वास ऋषी संतप्त झाले आणि म्हणाले, तुम्ही भगवान शंकरांचा अपमान केला आहे, यामुळे तुमची लक्ष्मी निघून जाईल. तुम्हाला क्षीरसागरातून हात धुवावे लागतील आणि शेषनाग सुद्धा तुम्हाला मदत करू नाही शकणार. हे ऐकून भगवान विष्णूंनी महर्षी दुर्वासांना नमस्कार केला आणि यातून मुक्त होण्याचा मार्ग विचारला. कारण त्या काळामध्ये सुद्धा ऋषी मुनींचे शाप हे अतिशय महत्त्वाचे मानले जायचे आणि ते खरे सुद्धा त्या काळी व्हायचे. त्यातूनच देवी देवता सुद्धा चुकल्या नाहीत. तर महर्षींनी भगवान विष्णूंना सांगितलं की उमा महेश्वराचे व्रत करा तरच तुम्हाला या सगळ्या गोष्टी परत मिळतील किंवा तुमचं पापक्षालन होईल. तुम्ही जो काही गुन्हा केलेला आहे त्यातून तुम्हाला मुक्ती मिळेल आणि माझा शाप मी यामुळे मागे घेईल.
त्यानंतर बघा, भगवान विष्णूंनी स्वतः हे उमा महेश्वराचं व्रत जे आहे ते केलं. त्यामुळे त्या व्रताच्या प्रभावामुळे माता लक्ष्मी आणि त्यांच्या सर्व शक्ती भगवान विष्णूंकडे परत आल्या. तर तुमच्यापैकी बघा, ज्या महिलांना आपल्या मुलाबाळांच्या बौद्धिक विकासासाठी किंवा मुलाबाळांच्या कल्याणासाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि तुमचं सौभाग्य अखंडपणे कायम टिकून राहावं यासाठी हे व्रत करायचं असेल तर तुम्ही ते नक्की करू शकता. यासाठी विधवा, सुवासिनी स्त्रिया, कुमारिका असा कोणताही नियम नाही आहे. आपल्याला स्वतःला असं वाटतं ना की आपण आपल्या कुटुंबाचं कल्याण व्हावं, त्यासाठी आपण उमापती महादेवांना साकडं घालावं. त्या निमित्ताने माता पार्वतीची सेवासुद्धा आपल्याकडून घडली पाहिजे. भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांचा आशीर्वादसुद्धा आपल्याला मिळेल. तर नक्की तुम्ही अगदी मनोभावे हे जे व्रत आहे ते व्रत करा आणि या व्रताचा प्रभाव तुम्हाला नक्की जाणवेल. कारण या दिवशी रवी योग आहे, तर मग उपवास तुम्ही दिवसभर करू शकता आणि रात्री चंद्रोदय झाला की चंद्रदेवांना अर्घ्य देऊन मग हा उपवास जो आहे तो तुम्ही सोडू शकता. हा दिवस माता लक्ष्मीसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा मानला गेलेला आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी रात्री माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य दाखवा तरी पण चालेल किंवा तांदळाची खीर बनवली तरी सुद्धा चालेल. तुमच्याकडे जर केशर असेल तर केशराची एक केशर काडी घालून सुद्धा तुम्ही ही जी खीर आहे ती बनवू शकता किंवा मग फक्त तांदळाची खीर बनवून तुम्ही नैवेद्य दिला तरी सुद्धा चालेल. पौर्णिमेच्या निमित्ताने बघा, गर्भवती महिलांसाठी खिरीचा एक खास उपाय आहे, तो मी तुम्हाला सांगते. हा उपाय अत्यंत प्रभावी आहे आणि आजमावलेला आहे. बघा, बऱ्याच महिलांनी आतापर्यंत केलेला सुद्धा असेल. ज्या महिला बघा पौर्णिमेच्या दिवशी तांदळाची खीर बनवून थोडा वेळ त्या चंद्रप्रकाशामध्ये ठेवतात, उघडी न ठेवता, तर बघा तुम्ही पांढऱ्या उपरण्याने ती झाकून ठेवली तरीसुद्धा चालेल. कारण प्रत्येक शहरातलं, प्रत्येक भागातलं वातावरण आताच्या दृष्टीने तेवढे शुद्ध असेल हे आपल्याला नाही सांगता येत. त्यामुळे इतर रंगीत कपड्यांनी ती खीर झाकण्यापेक्षा तुम्ही पातळ अशा पांढऱ्या कपड्याने, पांढऱ्या रुमालाने किंवा उपरण्याने ती खीर जी आहे ती 10 ते 15 मिनिटं चंद्राच्या प्रकाशामध्ये झाकून ठेवायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे की ती खीर तुम्ही चंद्रप्रकाशामध्ये बसूनच खायची आणि ज्यांना बाहेर बसून खाणं शक्य होणार नाही त्यांनी घरात बसून सुद्धा खाऊ शकता. यावेळेस तुम्हाला लक्ष्मीचं, भगवान विष्णूंचं ध्यान अवश्य करायचं आहे. ओम सोमेश्वराय नमः हा मंत्रसुद्धा तुम्हाला या ठिकाणी म्हणायचा आहे. आणि ती खीर खाल्ल्यामुळे काय होतं की आपल्या पोटामध्ये जो गर्भ वाढत असतो, म्हणजेच गर्भवती महिलांचं पोटात जे बालक आहे ते बालक तेजस्वी बालक म्हणून जन्माला येतं, त्याला सर्व प्रकारची सुखं मिळतात. भगवान शिवशंकर, माता पार्वती, त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद सुद्धा त्यांना मिळतो. आणि त्या बालकाबरोबरच त्याच्या आईच्या कुंडलीतला जो काही चंद्रग्रह असतो तर तो सुद्धा मजबूत व्हायला मदत होते. त्यामुळे मग आपलं बाळ सर्व प्रकारच्या बौद्धिक विकासाने परिपूर्ण असावं, त्याला सर्व सुख मिळावीत या हेतूने तुम्ही गर्भवती असाल तर हा उपाय नक्की करा. तुम्हाला त्याचा प्रभाव जो आहे तो नक्कीच पाहायला मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.